नमस्कार, जय हिंद मित्रांनो. ST महामंडळ जी की सतरा हजार चारशे पन्नास जागाची आहे, ज्यावेळेस तिचं Notification येईल, Notification मित्रांनो काही चुका टाळायच्यात, अन्यथा तुमचं सिलेक्शन बाद होण्याचे चान्सेस आहेत. घाई गडबड करायची नाही. Notification आल्याच्या नंतर काय करायचे, कशावर फोकस करायचे त्याच्यावर व्हिडिओ, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमचं ऑफिशियल Notification येईल मित्रांनो, त्यावेळेस सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं पीडीएफ ऑफिशियल जी आहे ती नीट वाचून घ्यायची. मागच्या जे पोलीस भरती आली होती ती पण सरकारीच भरती होती, तिथे पीडीएफ व्यवस्थित न वाचल्यामुळे मागे पोलीस भरतीला जॉईन झालेल्या विद्यार्थी मित्रांच्या काही ड्युटीतून त्यांना काढून टाकण्यात आलेले आहे, त्यांच्या सेवे रद्द केलेले आहे, डबल फॉर्म भरण्याचे त्यांनी Notification मध्ये दिलं होतं. म्हणून सगळ्यात महत्वाचं ST महामंडळाची भरती आल्याच्या नंतर ऑफिशियल पीडीएफ व्यवस्थित वाचून घ्यायची, त्याच्यामध्ये काय क्रायटेरिया आहे, काय सिलेक्शन प्रोसेस आहे, कुठे अडथळे आहेत आणि एकदम क्लॅरिटी असणं पाहिजे. त्याच्यामध्ये तुमचं पद असेल, वयोमर्यादा असेल, पात्रता आणि सिलेक्शन प्रोसेस. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो इथे एक्झाम म्हणजे तुमची परीक्षा आहे की नाही हा सुद्धा संभ्रम आहे. ज्यावेळेस Notification येईल त्यावेळेस कॉन्ट्रॅक्ट परमनंट ह्याचं डिपेंड आहे, त्याच्यावरच Notification येणार आहे. त्याच्यामुळे पीडीएफ मध्ये एवढ्या गोष्टी दोन चार पॉईंट व्यवस्थित कव्हर करून घ्यायचे असतात. दुसरा मुद्दा आहे मित्रांनो, डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. Notification येण्याच्या अगोदरच डॉक्युमेंट्स रेडी ठेवा. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट तुमचे डॉक्युमेंट रेडी ठेवा. ज्यावेळेस Notification येईल त्यावेळेस तुम्हाला बाकीचे उर्वरित डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत ते तुम्हाला सगळं क्लॅरिटी येऊन जाईल. परंतु आता सध्या काय ठेवायचे, तुमचे जे शैक्षणिक मार्कशीट आहे, तुमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आहे, तुमचं दहावी बारावीचं मार्कशीट आहे, तुमचं ड्रायव्हिंग लायसन्स आहे, तुमचं चालक वाहक पदासाठी असेल तर बॅच बिल आहे, त्याच्यानंतर तुमचे passport size photo photo copy scan केलेले पाहिजे, म्हणजे तुमची सिग्नेचर आणि कुठले डिटेल्स डॉक्युमेंट पाहिजे त्याच्यावर पण आपण मागे व्हिडिओ बनवला आहे. नसेल तुम्हाला माहिती तर लगेच जाऊन चेक करायचा, व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे, सगळी डॉक्युमेंटची माहिती दिलेली आहे. तिसरा पॉइंट आहे मित्रांनो, फॉर्म फिलिंग स्ट्रॅटर्जी. सगळ्यात महत्वाचं, अतिशय महत्वाचा पॉइंट हा आहे, सगळ्यात महत्वाचा फॉर्म फिलिंग जी स्ट्रॅटर्जी आहे, तुमचं नाव व्यवस्थित लिहायचंय, गाव, गावाचा address, pin code, mobile number, mail I D, या बेसिक गोष्टी तर तुम्हाला क्लिअर लिहायच्या आहेत. दुसरा, तुमचं कास्ट जर तुमची चुकून सिलेक्ट झाली, समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये पण फॉर्म भरताना तुमची कास्ट सिलेक्ट झाली, तिथे गडबड करू नका, फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो, परत भरण्याचा चान्स मिळेल नाही मिळेल तो प्रश्न पुढचा, तो भाग वेगळा, परंतु कास्ट सर्टिफिकेट चुकून सिलेक्ट होऊन द्यायचं नाही, जे कॅटेगरीमध्ये आहे त्याच्यातच सिलेक्शन करायचं आहे. फीस पेमेंट इनकम्प्लीट, आता तुम्ही फॉर्म तर भरताय परंतु ऑनलाईन चलन असतं, ऑनलाईन फीस असते, जे की तुम्हाला PhonePe, Google Pay, credit card, debit card असे वेगवेगळे ऑप्शन येतात, त्या थ्रू भरायचे असते ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो. पण इथं जर तुमचं फॉर्म तर तुम्ही पूर्ण भरलाय, नाव, गाव, पत्ता, पोस्ट, स्ट्रॅटर्जी, सगळ्या सगळ्या गोष्टी, परंतु जर तुमचं ऑनलाईन चलन फिल करायचं राहिलं म्हणजे इनकम्प्लीट राहिलं तर मित्रांनो इथं तुमचा फॉर्म सर्वे मध्ये काउंटच केला जाणार नाही. म्हणून फॉर्म जी प्रोसेस आहे, फी प्रोसेस, ती पूर्णपणे कंप्लीट करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला इथे सुद्धा मित्रांनो काही अडचण येणार नाही भविष्यात. म्हणजे फॉर्म भरताना Notification आल्याच्या नंतर महामंडळाचं कोणत्या चुका टाळाव्यात हेच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचंय आणि जास्त पॅनिक बिलकुल व्हायचं नाही. आता चौथा मुद्दा आहे मित्रांनो अभ्यासक्रम. आज आता लगेच तयारीला लागायचा अभ्यासाला, Notification वाट बघायची नाही. ठीक आहे, Notification आपल्याला वारंवार पुढे ढकलता येत, तारीखावर तारीख तारीख पे तारीख देत आहेत ते मित्रांनो, तो आपला चुकी नाहीये, ती शासनाची चुकी आहे. परंतु शासन त्याच्यावर नक्कीच तोडगा काढेल आणि लवकरात लवकर एक महिन्यामध्ये त्याचं ऑफिशियल Notification आहे मित्रांनो. त्याच्यामुळे अभ्यासाची तयारी जोरदार करायची आहे. आता अभ्यासामध्ये कुठले विषय असणार आहेत? General knowledge, math, reasoning, Marathi आणि त्याचा परिपूर्ण स्टडी प्लॅन करायचा आहे. म्हणजे मागचे प्रिव्हियस इयर जे क्वेश्चन पेपर असतात त्याच्यावर कमीत कमी दिवसातून तीन क्वेश्चन पेपर रिवाइज करायचे. त्याच्यानंतर general current general knowledge, current affairs वर फोकस करायचा आहे. आणि मॅथ रिझनिंग, रिझनिंग मध्ये तुमचं ब्लड रिलेशन असेल, कोडिंग डिकोडिंग असेल, बाकीच्या गोष्टी असतील, ओके, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हर करायच्यात अभ्यासामध्ये. आणि मराठी, मराठीमध्ये मराठी व्याकरण, वाक्यप्रचार, संयुक्त वाक्य, त्याच्यानंतर मनी, ह्या सगळ्या गोष्टी बेसिक आहेत, त्या कव्हर करायच्या आहेत अभ्यासक्रमामध्ये. आता सिलेक्शन चान्स कसा वाढवायचा, सहावा पॉइंट आहे सिलेक्शन चान्स कसा वाढवायचा. तुम्ही फॉर्म भरताय, अभ्यास करताय, एकदम चांगल्या पद्धतीने मेहनत करताय, खूप प्रयत्न करताय, त्याच्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. परंतु तुमचं सिलेक्शन चान्स वाढायची सुद्धा एक स्ट्रॅटर्जी असते मित्रांनो. सुरुवातीला एकदम पॉझिटिव्ह तुमचं माइंड ठेवायचं आहे. Notification आल्यापासून एक्झाम होऊन मेरिट लिस्ट लागण्यापर्यंत, सिलेक्शन होईपर्यंत सगळ्यात महत्वाचं पॉझिटिव्ह माइंड तुमचं असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारचं बर्डन घ्यायचं नाही मित्रांनो, लक्षात घ्या. सरकारी नोकरी म्हणजे आपलं जीवन नाही, फक्त प्रत्येक गोष्ट अचीव्ह करण्यासाठी मेहनत करावी लागते, बस एवढंच. त्याच्यामध्ये सिलेक्शन चान्स वाढवण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट जे तुम्ही अपलोड करताय किंवा स्कॅन करताय, फॉर्मच्या वेळेस सबमिट करताय, बेसिक डॉक्युमेंट ते तुमचे हंड्रेड पर्सेंट क्लिअर असले पाहिजे. म्हणजे काय, तुमचं जर आधार आणि मार्कशीट किंवा एलसी याच्यामध्ये नावाचा मिसमॅच असायला नको, किंवा पॅन कार्ड वरती वेगळे, आधार वरती वेगळे आणि तुमचं मार्कशीट वरती वेगळे नाव, मग त्याच्यात स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा अजून दुसऱ्या नावामध्ये डायरेक्टली चेंज असेल, ह्या बेसिक बेसिक गोष्टी त्या तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत मित्रांनो. डॉक्युमेंट टेन्शन जे आहे तुमचं शंभर टक्के क्लिअर असलं पाहिजे, परफेक्ट असलं पाहिजे, कारण हे सिलेक्शन चान्सेस वाढवण्याचा हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि नो पॅनिक म्हणजे बिलकुल तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे कुठल्याही प्रकारचं टेन्स घ्यायचा नाहीये, अजिबात काळजी करायची नाही. एसटी महामंडळात सिलेक्शन नाही झालं पोलीस भरती, पोलीस भरतीत नाही झालं तलाठी भरती, तलाठी भरतीत नाही झालं तहसीलदार, तहसीलदार नाही झालं एमपीएससी सरळ सेवा, राज्य सेवा, युपीएससी, जगात ढिगभर अशा पोस्ट आहेत, गव्हर्नमेंट आहे, प्रायव्हेट आहे, कुठलाही, फक्त आपलं टार्गेट काय आहे गव्हर्नमेंट जॉब, म्हणून त्या पद्धतीने आपल्याला पॅनिक कुठल्याच परिस्थितीत व्हायचं नाही. आभाळ जरी कोसळून पडलं तरी पॅनिक व्हायचं नाही, कारण आपल्याला आधार देणारे आपली मातृभूमी, आपली जमीन आहे, आपली भूमाता मित्रांनो, म्हणून काळजी करायचं नाही. अशा प्रकारे तुमचं सिलेक्शन चान्स, स्टडी प्लॅन जर असेल तर तुमचा चान्स जास्त वाढतो मित्रांनो. आता शेवटचा not but second last point आहे गोल्डन चान्स. कसा म्हणजे तुम्हाला असं समजायचं की हा आपल्याला आयुष्यातला गोल्डन नव्हे तर डायमंड चान्स आहे. एक हिऱ्याची संधी, सोन्याची संधी म्हणण्यापेक्षा एक हिऱ्याची संधी आपल्याला भेटली आहे. तर हिरे तर आपल्याला नाही भेटणार असं जर तुम्ही जर मिसमॅच केलं तर, म्हणून आपल्याला कमीत कमी सोनं तरी भेटलं म्हणजे सोन्याचा चान्स, गोल्डन चान्स आपण ज्याला म्हणतो की सुवर्ण संधी, तशीच ही संधी असणार आहे. तुमचं इथं करिअर सेट होऊ शकतं. भलेही भरती कॉन्ट्रॅक्ट बेस तीन वर्षाचाही टेंडर निघू द्या, Notification येऊ द्या, नो प्रॉब्लेम. पण इथून मागचा जर इतिहास पाहिला तर कॉन्ट्रॅक्ट बेस असणाऱ्या भरती सुद्धा पुढे चालून मित्रांनो परमनंट होण्याचे चान्सेस असतात. जसं की अग्निवीर आर्मी भरती आहे, ती मागे फक्त तीन चार वर्षासाठी विद्यार्थी मित्रांना घेतलं जात होतं. चार वर्षाची देशाला सेवा दिल्याच्या नंतर त्यांना रिटायर केलं जात होतं. परंतु त्याचं लॉसेस पण आहेत आणि प्रॉफिट म्हणजे फायदे पण आहेत. प्रॉफिट असे आहेत मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या भरतीची तयारी कराल शासकीय नोकरीची, त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारची सूट असते, कारण ऑलरेडी तुम्ही शासनाला, आपल्या देशाला, मातृभूमीला, भारत देशाला चार वर्ष सर्व केलेलं असतं, सेवा दिलेली असते. त्याच्यामुळे जर तुम्ही अग्निवीरच्या नंतर पोलीस भरतीला ट्राय केला तर तिथे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात तुमचं सगळ्या गोष्टी क्लॅरिफिकेशन आलेलं असतं, माहिती झालेलं असतात. त्याच्यानंतर तुम्हाला आरक्षण असतं त्या ठिकाणी. आणि पुढे चालून आता जे भरती होती अग्निवीर, त्यालाही परमनंट करण्याचा सरकारचा विचार चालू आहे पॉझिटिव्ह वेने. त्याच्यामुळं असं बिलकुल माइंड मध्ये नाही ठेवायचं की कॉन्ट्रॅक्ट बेस आहे आमचं करिअर हे ते, ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं, पण तरी आपण चांगल्या पॉझिटिव्ह माइंडनेच आपण इथं गोल्डन चान्स या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला बेस्ट ऑफ लक मी शुभेच्छा देऊ इच्छितो मित्रांनो, कारण की तुम्ही जे मेहनत करताय, अभ्यास करताय, स्टडी प्लॅन करताय, प्रिपरेशन करताय, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो त्या तुम्हाला नक्कीच एक दिवस यशाच्या सर्वोच्च शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करतील मित्रांनो. म्हणून समरी थोडक्यात शॉर्ट बट स्वीट मध्ये सांगायची झाली तर ज्यावेळेस एस टी महामंडळ सतरा हजार चारशे पन्नास जागेंचं भरती येईल त्यावेळेस ह्या चुका टाळायच्या आहेत आणि गोल्डन चान्स आणि सिलेक्शन चान्स वाढवण्यासाठी ज्या तुम्हाला गोष्टी सांगितल्या त्याच्यावर तुम्ही फोकस करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला याच्यामध्ये अजून काही दुसरा डाऊट असेल, तुमचं जर काही इश्यू असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थी मित्रांना या व्हिडिओची आणि एस टी महामंडळाच्या भरतीची पूर्ण डिटेल्स अगदी सोप्या भाषेत आपल्या मातृभूमी मराठी भाषेमध्ये सर्वांपर्यंत पोहोचेल मित्रांनो. तर थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, बेस्ट ऑफ लक आणि धन्यवाद. राम राम मित्रांनो.